देशात कोरोनाची महामारी पाहता भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाच्या वतीने कोविड एकोणवीस हेल्प डेस्क संकल्पना राष्ट्रीय किसान मोर्चाचे अध्यक्ष खासदार राजकुमार चाहर यांनी मांडली व देशातील प्रत्येक जिल्ह्यात किमान एक हेल्प डेस्क करावयाचे पदाधिकारी यांना सांगितले. त्यामुळे मोर्शी उपजिल्हा रुग्णालय येथे कोविड एकोणवीस हेल्प डेस्कचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे Maharashtra राज्याचे माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांच्या उपस्थितीत सेवा ही संघटन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे मोर्शी तालुका अध्यक्ष अशोक ठाकरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव ज्योती प्रसाद मालवीय, नगरसेवक मनोहर शेंडे, माजी नगरसेवक अजय आगरकर, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस रावसाहेब अढाऊ, माजी नगराध्यक्ष कैलास फंदे, वरुड शहर अध्यक्ष नितीन गुर्जर, अतुल म्हाला, निलेश मोहने, महिला भाजपा आघाडीच्या अध्यक्षा प्रतिभा फंदे, महिला आघाडीच्या सदस्या उपस्थित होत्या. यावेळी भाजपा किसान मोर्चाच्या सेवा ही संघटना रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. तसेच यावेळी सेवा देणाऱ्या कार्यकर्त्यांना ऑक्सिमीटर सुद्धा देण्यात आले.
भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाच्या वतीनं संपूर्ण देशभर नऊशे ठिकाणी, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात एका ठिकाणी किसान मोर्चाच्या वतीनं मदत केंद्र हेल्प डेस्क सुरू केलेलं आहे. Amravati जिल्ह्यामध्ये मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालय इथे मदत केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे आणि या मदत केंद्रामध्ये ऑक्सिजन तपासल्या जाईल, त्याचप्रमाणे रुग्णांना मार्गदर्शन सुद्धा केलं जाईल, त्यांची पाण्याची पिण्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था, त्यासोबतच ॲम्ब्युलन्स सेवा सुद्धा दिल्या जाईल. त्यासाठी दोन ॲम्ब्युलन्सेस, एक वरुडला बेनोड्याच्या सेंटरकरिता आणि एक ॲम्ब्युलन्स मोर्शीच्या करता उपलब्ध करण्यात आलेली आहे. या सेंटरवर किसान मोर्चाचे अध्यक्ष अशोक ठाकरे, त्याचप्रमाणे धर्माधिकारी निलेश मोहने, हिरा चौधरी, हिरा भोसले, ज्योती मालवीय नगरसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते त्या आळीपाळीने इथे उपस्थित राहतील आणि लोक सर्व जनतेला सेवा देतील. मी आमचे भारतीय जनता पक्षाचे किसान मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजकुमारजी चहर यांनी सेवाही संघटनमध्ये किसान मोर्चाचे निर्देश दिले होते. आत्ताच राष्ट्रीय अध्यक्ष जे पी जी नड्डा यांनी संपूर्ण भारतभर असलेल्या मदत केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे. मी राजकुमारजी चहर आणि जे पी जी नड्डा यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.